आज आपण आनंददायी शनिवार उपक्रम यामध्ये दिनांक चार जानेवारी दोन हजार पंचवीस वार शनिवार रोजी घ्यायचे उपक्रम या ठिकाणी कोणकोणते उपक्रम आपण घेणार आहोत या ठिकाणी आपण पाहूया. स्तर एकमध्ये इयत्ता पहिली ते दुसरीसाठी एक क्षेत्रभेट आठवडी बाजार, दोन रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा, तीन सामायिक वाचन. स्तर दोनमध्ये इयत्ता तिसरी ते पाचवीसाठी एक आनंद बाजार, दोन रंगीत कागदामधून कोलाज काम, तीन माझे संविधान माझा अभिमान सामूहिक वाचन करणे. स्तर तीनमध्ये इयत्ता सहावी ते आठवीसाठी फॉर्म टू प्लेट अंतर्गत भरडधान्य पाककृती स्पर्धा, दोन रंगीत चेंडू तयार करणे आणि तीन ट्रॉफी मेकर. याचं सविस्तर वर्णन पाहूया. आपण पहिलं पाहणार आहोत क्षेत्रभेट म्हणजे आठवडी बाजार. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे तर वही, पेन, क्षेत्रभेट दरम्यान पाण्याची बाटली आणि इतर आवश्यक साहित्य इत्यादी. यामध्ये शिक्षक कृती काय ते पाहूया. शिक्षक आपल्या परिसरातील आठवडी बाजार, भाजी मंडईला भेट देण्याचे नियोजन करतात. आवश्यकतेनुसार इतर शिक्षकांची मदत घेऊन इयत्ता पहिली आणि दुसरीच्या विद्यार्थ्यांना आठवडी बाजार, भाजी मंडईला भेटीदरम्यान काय निरीक्षण करायचे याबाबत सविस्तर सूचना देतात. नियोजनाप्रमाणे आठवडी बाजार, भाजी मंडईला भेट देऊन विद्यार्थ्यांना आठवडी बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, विविध प्रकारचे फळे, दुग्धपदार्थ, तेलबिया, कडधान्य इत्यादीचे निरीक्षण करायला सांगतात. भेटीदरम्यान शिक्षक विद्यार्थ्यांना खालील प्रश्न विचारतात. विद्यार्थ्यांना बाजारात कोणकोणत्या भाज्या, फळे, कडधान्य विक्रीसाठी आहेत त्यांची नावे सांगा. आठवडी बाजारात विक्रीसाठी उपलब्ध भाज्यांचे वर्गीकरण फळभाज्या व पालेभाज्या यामध्ये करा. आठवडी बाजारामध्ये किंवा भाजी मंडईमध्ये विक्रीसाठी येणारा माल कोणत्या गावाहून किंवा कोणत्या ठिकाणाहून आणला जातो? आठवडी बाजार किंवा भाजी मंडईच्या गावातील लोकांना काय उपयोग होतो ते सांगा. यानंतर विद्यार्थी कृती काय ते पाहूया. विद्यार्थी आठवडी बाजार क्षेत्रभेट उपक्रमामध्ये सहभागी होतात. विद्यार्थी नियोजनाप्रमाणे आठवडी बाजार, भाजी मंडईला भेट देऊन आठवडी बाजारामध्ये विक्रीसाठी ठेवलेल्या फळभाज्या, पालेभाज्या, विविध प्रकारची फळे, दुग्धपदार्थ, तेलबिया, कडधान्य इत्यादीचे निरीक्षण करतात. गटामध्ये किंवा आपल्या मित्रमैत्रिणीमध्ये भेटीदरम्यान भाजी विक्रेत्यांशी संवाद साधतात. विद्यार्थी शिक्षकांनी विचारलेल्या प्रश्नांना योग्य प्रतिसाद देतात. रस्ते सुरक्षा आपली सुरक्षा यामध्ये आवश्यक सा साधन सामग्री काय लागणार आहे तर भ्रमणध्वनी आणि प्रोजेक्टर. शिक्षक कृती काय करतात? शिक्षक सर्वप्रथम विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रित ध्वनिचित्रफीत पाहण्यासाठी बैठक व्यवस्था करतात. शिक्षक विद्यार्थ्यांना रस्ते सुरक्षा संबंधीची माहिती सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना ध्वनिचित्रफितीतील मथितार्थ सांगतात. शिक्षक विद्यार्थ्यांना प्रश्न विचारतात.
या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकाच्या सूचनेनुसार कृती करतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षेसंबंधीची माहिती जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकाकडून रस्ते सुरक्षेसंबंधीचा मथितार्थ जाणून घेतात. विद्यार्थी शिक्षकांच्या प्रश्नांना उत्तरे देतात. सामायिक वाचन, शेअर रीडिंग. या ठिकाणी आव आवश्यक साहित्य काय लागणार, तर ग्रंथालयातील अवांतर वाचनाची पुस्तके, विशेषतः चित्ररूप गोष्टीची पुस्तके, मोठ्या आकारांची पुस्तके, शब्दपट्ट्या, वाक्यपट्ट्या, मासिके, साप्ताहिक दिवाळी अंक, वर्तमानपत्रामधील बालसाहित्य इत्यादी. आणि शिक्षक कृती काय, तर शिक्षक स्वतः सिंह आणि उंदीर या गोष्टीचे वाचन करून दाखवितात आणि पाठोपाठ मुलांना वाचण्यास सांगतात. वाचन संपल्यानंतर आशयावर आधारित तोंडी प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, एक, जंगलात कोण राहत होते? दोन, सिंह कुठे झोपला होता? शिक्षक गोष्टीतील प्रसंग, पात्र, त्यांच्यातील संवाद यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, उंदराने सिंहाला काय विनंती केली? दोन, तुम्हाला या गोष्टीमधले कोणते पात्र आवडले? शिक्षक विद्यार्थ्यांना चित्र दाखवून त्यावर आधारित प्रश्न विचारतात. उदाहरणार्थ, या चित्रात काय दिसते? दोन, या चित्रामध्ये सिंह कुठे अडकला आहे? अशा प्रकारे शिक्षक विद्यार्थ्यांना त्यांनी निवडलेल्या गोष्टीवर आधारित प्रश्न विचारतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकासोबत वाचन करतात. विद्यार्थी विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे देतात. उदाहरणार्थ, सिंह, मंदिर, दोन, गुहेमध्ये, झाडाखाली. विचारलेल्या प्रश्नांची मुक्त उत्तरे देतात. उदाहरणार्थ, एक, मला सोड, मी तुला संकटकाळी मदत करेन. मला खाऊ नकोस, मला सोडून दे, मला माफ कर, माझ्यावर दया कर. दोन, सिंह आणि उंदीर. विद्यार्थी चित्रांचे निरीक्षण करून उत्तरे देतात. उदाहरणार्थ, झाडे, प्राणी, गवत, पक्षी, जाळीमध्ये. शिक्षक विद्यार्थ्यांची सर्व उत्तरे स्वीकारतात. आनंद बाजार. तर यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार, तर भाजीपाला, फळे, खाण्याचे पदार्थ, स्टॉल, वजन काटा, रोख रक्कम व सुटे पैसे. शिक्षक कृती काय करतात? आनंद बाजार हा उपक्रम विद्यार्थ्यांना नेहमीच आवडतो. शिक्षक विद्यार्थ्यांना वस्तू कशा विकायच्या याबाबत मार्गदर्शन करतात. वस्तूंची किंमत काय आहे हे शिक्षक समजावून सांगतात. वस्तू विकल्यानंतर आलेल्या पैशातून आपले पैसे घेऊन उरलेले पैसे गिरायकास परत कर परत कसे द्यायचे याबद्दल मार्गदर्शन करतात. शिक्षकाच्या सूचनांचे पालन करतात. आर्थिक व्यवहार करताना घ्यायची दक्षता घेतात. आपल्या हिशोबांच्या नोंदी ठेवतात. आनंद बाजारातून मिळालेल्या या अनोख्या अनुभवाबद्दल आपले मत देखील व्यक्त करतात. तो उपक्रम पाहूया या ठिकाणी आपण रंगीत कागदापासून कोलाज काम करणे. या ठिकाणी आवश्यक साहित्य काय लागणार आहे, तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर आणि वस्तू इत्यादी.
आता शिक्षक कृती काय या ठिकाणी, तर शिक्षक शनिवारी शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात व विद्यार्थ्यांना सर्व साहित्याचे वाटप करतात. दिलेल्या साहित्यातून कृती कशी तयार करायची हे सांगतात. कोणत्या पद्धतीची करायची, ती कृती चित्र स्वरूपात कशी मांडायची या संदर्भात माहिती देतात. कोलाज पद्धतीचे फायदे, त्याचा उपयोग, त्याचे सौंदर्य याबद्दल विद्यार्थ्यांशी चर्चा करतात. शिक्षक विद्यार्थ्याचे पूर्वज्ञान जागृत करून विद्यार्थ्यांना विविध रंगाच्या कागदांचा वापर करून वेगवेगळी फळे, फुले यांचे चित्र काढण्यास सांगतात. शिक्षक फळे व फुले या चित्रांच्या आकारांचे रंगीत कागदांचे तुकडे करून डिंकांच्या साहाय्याने चिकटवतात. शिक्षक अशा पद्धतीचे कोलाज काम करण्यास शिकवितात. या संदर्भातला नमुना चित्रही विद्यार्थ्यांना दाखवतात. शिवाय विद्यार्थ्यांसमोर कोलाज कामाचे प्रात्यक्षिक करून दाखवतात. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी शिक्षकांनी दाखवलेले कृतीचे निरीक्षण करतात व त्याप्रमाणे अनुकरण करतात. उपलब्ध साहित्यामध्ये कोणते चित्र बनवता येईल याचा विचार करतात. स्वतःच्या कल्पनाशक्तीच्या जोरावर नवनवीन चित्र निर्मिती करण्याचा प्रयत्न करतात. काम गटागटाने करत असल्याने एकमेकांमध्ये लागलेल्या स्पर्धेचा चुरशीचा आनंद घेतात व उपक्रम पूर्ण करतात. या ठिकाणी पुढचा उपक्रम पाहूया. सध्या आपल्या घर घर संविधान, हर घर संविधान हा उपक्रम चालू आहे. त्यामधला हा उपक्रम माझे संविधान माझा अभिमान अभिमान भारतीय संविधान उद्देशिका सामूहिक वाचन करणे. यामधले उद्देश काय, तर भारतीय संविधानाच्या उद्देशिकेची ओळख होणे. आवश्यक साहित्य काय लागणार, तर ध्वनी प्रक्षेपक आणि संविधान उद्देशिका. शिक्षक कृती काय करतात, शिक्षक विद्यार्थ्यांना भारतीय संविधानाविषयी प्राथमिक माहिती सांगतात. शिक्षक भारतीय संविधान उद्देशिकामधील महत्त्वपूर्ण शब्दांचे अर्थ सांगतात. भारतीय संविधान उद्देशिका अनुवाचन करतात. सदर उपक्रम परिपाठावेळी नियमित घेतात. तर विद्यार्थी कृती काय, तर विद्यार्थी वर्गामध्ये भारतीय संविधान उद्देशिकाचे सामूहिक वाचन करतात. आपण पुढचा उपक्रम पाहूया. फार्म टू प्लेट अंतर्गत भरडधान्य पाककृती स्पर्धा. आवश्यक साहित्य काय लागणार, तर वही, पेन, खडू, फळा, प्रोजेक्टर, डस्टबिन, रंगरंगोटीचे साहित्य, अन्नपदार्थाची मांडणी करण्यासाठी प्लेट इत्यादी. शिक्षक कृती काय करतात, शिक्षक इयत्ता सहावी ते आठवीच्या विद्यार्थ्यांना भरडधान्य पाककृती स्पर्धेबद्दल माहिती देतात. शिक्षक या स्पर्धेच्या सूचना विद्यार्थ्यांना समजावून देतात. भरड भरडधान्याचा वापर करून पाककृती तयार करायची आहे. अन्नपदार्थाचे पोषणमूल्य व तयार करण्याची कृतीचे विद्यार्थ्यांनी सादरीकरण करावे. पाककृती तयार करण्यासाठी पाक पालकांचे मार्गदर्शन घेऊ शकतात. स्वतःची सुरक्षितता व योग्य काळजी घेऊन पालकांच्या मार्गदर्शनाखाली पाककृती घरी तयार करायची आहे. स्पर्धेच्या दिवशी तयार केलेली पाककृती व सोबत माहिती वजा पोस्टर शाळेत आणावे. आकर्षक मांडणी करून पाककृतीबाबत दोन मिनिटे सादरीकरण करावे.
विद्यार्थ्यांना पाककृती स्पर्धेसाठी पुरेसा वेळ देऊन स्पर्धेच्या दिवसाचे नियोजन सांगतात. सजावट करण्यासाठी रंगीत कागदापासून रंगीत चेंडू तयार करणे. यासाठी आवश्यक साहित्य काय लागणार आहे? तर रंगीबेरंगी क्राफ्ट पेपर, कात्री, डिंक, पांढरा कागद, पेन्सिल, उपलब्ध टाकाऊ पेपर, वस्तू आणि इत्यादी. शिक्षक कृती काय करतात? शनिवार शिक्षक विद्यार्थ्यांना गटाने कार्य देतात. विद्यार्थी गटाने बसून घेतात. पुढचा उपक्रम पाहूया या ठिकाणी ट्रॉफी मेकर. यामध्ये आवश्यक साहित्य काय लागणार? तर निकेल धातूचा पत्रा, पेटर धातूचा पत्रा, कांस्य धातूचा पत्रा, स्टेनलेस धातूचा पत्रा, चमकण्यासाठी पॉलिश, टेम्पलेट, काच, ॲक्रेलिक, लाकडाची फळी, विविध रंग, ब्रश, पातळ रंगीत स्ट्रिपिंग टेप, स्पंज, छोटी वाटी, चमकते रबर. तर या ठिकाणी अंमलबजावणी दरम्यान शिक्षक कृती काय करणार ते या ठिकाणी पाहूया. शिक्षक विद्यार्थ्यांना ट्रॉफी मेकरविषयी पुढीलप्रमाणे माहिती देतात. ट्रॉफी म्हणजे विविध प्रकारचे प्रावीण्यप्राप्त प्रतीके आकर्षक तयार करणे. या कलेचा वापर आजच्या युगात मोठ्या प्रमाणात केला जातो. एखाद्या क्षेत्रात प्रावीण्यप्राप्त व्यक्तीस ट्रॉफी दिली जाते. अंदाजे एका ट्रॉफीची किंमत दोनशे पन्नास रुपये असते. आवश्यक साहित्यात नमूद केलेले साहित्य ट्रॉफी बनवण्यासाठी वापरले जाते. विद्यार्थ्यांना ट्रॉफी मेकरसाठी खालील पायऱ्याप्रमाणे कृती असतात हे समजावून सांगतात. तयारी. यासाठी आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर केला जातो, ज्यामध्ये काही प्रकरणामध्ये तीन प्रिंटिंगचा समावेश होतो. एकदा तीन कलाकृती तयार केल्यावर आम्ही तयार केलेल्या तुकड्यांसाठी कास्टिंग मोल्ड, स्टॅनिल किंवा अगदी घटक तयार करण्यासाठी प्रिंट्स वापरतो. घटक हस्तकला. चांदी आणि सोन्याची कोणती बेस्पोक ट्रॉफी किंवा कमिशन अनेक गुंतागुंतीच्या घटकांनी बनलेले असते. आम्ही परिश्रमपूर्वक तंत्रांच्या वर तंत्रांच्या वर्गीकरणासह प्रत्येक घटक हस्तकला करतो. कताई. हाताने फिरणारा धातू धातू कामातील सर्वात नाट नाट्यमय धातू आहे. या शतकानुशतके वापरला जात आहे. विशेषतः ट्रॉफी बनवताना इच्छित आकार तयार करण्यासाठी अनेक तुकडे कातले जाऊ शकतात. प्रतिकृती तयार करण्यासाठी चाकांचा पुन्हा वा वापर. या ठिकाणी कॉस्टिंग पाहूया. थॉमस लाईटमध्ये आम्ही प्लास्टर प्रोग्राम मोल्ड तयार करण्यासाठी हस्तकला आणि तीन मुद्रित साहित्य दोन्ही वापरतो. या साच्यामध्ये द्राव आकार उतला उभं करण्यासाठी तयार होण्यास तयार होईल. मोल्ड आणि कॉस्टिंगचा वापर क्राफ्टिंग प्रक्रिया अधिक कार्यक्षम बनवू शकतो. हे तुम्हाला एकवचनी घटकांच्या अनेक समान आवृत्त्या तयार करण्यासाठी अनुमती देते. हे स्वतःला कण बदलण्यासाठी प्रक्रिया तयार करण्याची प्रक्रिया अधिकाधिक बनू शकते. आता पुढचं पाहूया. स्मिथिंग. प्रक्रियेचा अधिक क्लिष्ट भाग, परंतु हस्तनिर्मिती लक्झरी सोने आणि चांदी कमिशन सिल्वर स्मिथिंग आणि सोनारकाम तयार करण्याच्या सर्वात महत्त्वाच्या पायरीमध्ये विविध तंत्रांचा समावेश आहे. हँडसॉच्या साहाय्याने छेदणे, हँड्स सँडपेपरने फाईल डाऊन करणे आणि फाईलच्या वेगवेगळ्या अनेक वेगवेगळ्या ग्रेटस ग्रेड ग्रेडस किंवा मशीन प्रेसेसने स्टॉपिंग करणे. तयार झालेल्या तुकड्यांच्या जटिलतेत भर घालणाऱ्या प्रत्येक घटकामध्ये छोटे छोटे बदल केले जातात. या ठिकाणी hot forging and planishing. Hot forging या धातूचा आकार देण्यासाठी वापरल्या जाणाऱ्या पद्धती आहेत. हॉट फोर्जिंग ही धातूला वाकवण्यासाठी किंवा आकार देण्यासाठी पुरेसे तापमानापर्यंत गरम करण्याची प्रक्रिया आहे. धातू गरम केल्यावर विस्तारते आणि ताणते, म्हणून घटकाला आकार देताना उष्णता वापरणे नेहमी सर्वोत्तम पर्याय नसते. प्लॅनिशिंग हॅमर केला जातो. घटकांना अचूक आकार हातोडा हा एक कला हा एक कला प्रकार आहे ज्यामध्ये प्रभुत्व मिळवण्यासाठी अनेक वर्षे लागतात. पुढचं बघा, इच्छित आकार व सजावट मिळवणे. एकदा का तुकड्याचे घटक तयार आणि आकार घेतल्यानंतर हे ते सुशोभित करण्यासाठी आणि पूर्ण करण्यासाठी तयार केले जातात. यात पाठलाग आणि खोदकाम, गुंतागुंत आणि पॉलिशिंग आणि प्लेटिंगद्वारे तयार केलेल्या सुंदर फिनिशिंगचा समावेश होतो. रिपॉसेस आणि पाठलाग. रिपॉसेस हे धातुकाम करण्याचे तंत्र आहे ज्यामध्ये धातूच्या पृष्ठभागावर कमी आरामात एक रचना तयार करण्यासाठी उलट बाजूने हातोडा मारून धातूचा आकार दिला जातो. पाठलाग किंवा एम्बॉसिंग हे एक समान तंत्र सहसा एकत्रितपणे वापरले जातात. दोन्ही तंत्रे ही प्राचीन काळापासून धातुकाम करणाऱ्यांच्या पिढ्यानपिढ्या पार पाडलेली कौशल्ये आहेत. या ठिकाणी पॉलिशिंग पाहा. पॉलिशिंग ही एक फिनिशिंग प्रक्रिया आहे जी अपघर्षक जी अपघर्षक मोपसह धातूचा तुकडा गुळगुळीत करते. पॉलिशर्स तीन हजार आर एम पीपेक्षा वेगाने फिरणारी मोटारकृती पॉलिशिंग लेथ वापरतात. धातूचा निस्तेज आणि घाणेरडा तुकडा अचूक मिरर फिनिशिंगमध्ये नेण्यासाठी ते एकामागून एक वेगवेगळ्या प्रकारचे मॉप हेड वापरतात. मॉप हेड्स ज्या गतीने फिरत आहेत हे लक्षात घेता अनुभवी लोकांसाठी पॉलिशिंग करणे पॉलिश करणे हे एक धोकादायक काम असू शकते. इलेक्ट्रोप्लेटिंग. इलेक्ट्रोप्लेटिंग म्हणजे धातूची क्षार असलेल्या द्रावणात बुडवून ठेवलेल्या वस्तूवर धातूचा लेप टाकणे होय. धातूच्या मिठामध्ये सकारात्मक चार्ज केलेले धातूचे आयन असतात, ज्यामुळे वस्तूकडे आकर्षित होतात. परिणामी धातूच्या परिणामी वस्तूच्या पृष्ठभागावर धातूचा पातळ थर तयार होतो. थॉमस लाईट लाईटकडे सोन्याचे आणि चांदीच्या दोन्ही इलेक्ट्रोप्लेटिंग टाक्या आहेत, जे अगदी सर्वात मोठे कमिशन देखील सामावून घेऊ शकतात. प्लेटिंगच्या इच्छित जाडी आणि वापरलेले द्रावण यावर अवलंबून इलेक्ट्रोप्लेटिंग काही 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 मिनिटांपासून अर्ध्या तासापर्यंत कुठेही लागू शकते. विशेष म्हणजे आपण ज्या वस्तूंना प्लेट लावू इच्छित इच्छित नाही त्या भागांना स्टेपिंग ऑफ झाकून झाकून विशिष्ट क्षेत्रांना लक्ष्य करणे शक्य आहे. खोदकाम ही प्रक्रिया आहे ज्यामध्ये धातूमध्ये खोबणी वापरली जातात. सामान्यतः धातूची वस्तू डिझाईनसह सजवण्या सजवण्यासाठी डायमंड टीप असलेल्या तंतोतंत मशीनसह विस विस्तृत डिझाईन कोर कोरतो ज्यात सुशोभित चांदीची भांडी आहेत. एका शतकाहून अधिक मशीन खोदकाम करणे शक्य झाले असले तरी हाताने खोदकाम करणे ही बहु बहुतेकदा सर्वात प्रशंसनीय सर्वात प्रशंसनीय मेटल कार्य प्रक्रियेपैकी एक हस्तकला आहे, ज्याला साधने योग्यरित्या तीक्ष्ण करायची हे शिकण्यासाठी एक किमान एक वर्ष आवश्यक आहे. तुकडे एकत्र करणे आणि योग्य जुळणे. एकदा पुरेसे घटक तयार झाल्यानंतर आणि काही हलकी साफसफाई आणि पॉलिशिंग केल्यानंतर ते एकत्र करणे आवश्यक आहे. अंतिम तुकडा एकत्र करण्याचे अनेक मार्ग आहेत. तेजस्वी दिवे, जेट ब्लॅक स्पेसेस संयोजन अगदी हलके स्कफ देखील हायलाइट हायलाइट करू शकते. या ठिकाणी विद्यार्थी कृती काय, तर शिक्षक ट्रॉफी बनवण्याबाबत देणारी माहिती काळजीपूर्वक ऐकतात. याच्या दोन्ही पी डी एफ मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देऊन टाकेल. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.